नितीन गडकरी यांची सभा होती आणि या सभेत नितीन गडकरी यांना ही भोवळ आलेली आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. तर निवडणुकांच्या पार्श्वभू-, पार्श्वभूमीवर खरं तर अनेक ठिकाणी अनेक नेते सभा घेताना दिसत आहेत. नितीन गडकरी यांची सुद्धा यवतमाळमध्ये सभा होती आणि त्या सभेदरम्यान त्यांना ही भोवळ आलेली आहे आणि आपण त्या संदर्भातली ही दृश्य पाहू शकतोय. जेव्हा सभा सुरू होती त्यावेळीची दृश्य आहेत आणि त्याच दरम्यान त्यांना ही भोवळ आलेली आहे आणि भाषण करतेवेळी नितीन गडकरी यांना ही भोवळ आल्याचं सध्या समजतंय. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. आज नितीन गडकरी यांची यवतमाळमध्ये सभा होती आणि त्या सभेदरम्यानच त्यांचं भाषण सुरू होतं आणि ते भाषणादरम्यानच त्यांना ही भोवळ आल्याचं सध्या समजतंय आणि आपण त्या संदर्भातली ही दृश्य पाहतोय.